Navkrishna valley स्कूलच्या सभागृहात शनिवार दिनांक एकोणीस जुलै रोजी विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक व करिअर विषयक जाणीव जागृती करण्यासाठी एक व्यापक मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आले. या सत्रासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय प्रणील गिल्डा, डीवायएसपी मिरज, माननीय दीपक भांडवलकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक एम I D C Kupwad, माननीय सुनील गिड्डे, सहाय्यक पोलीस निरीक्षक व माननीय मीनाक्षी माळी, महिला पोलीस उपनिरीक्षक उपस्थित होते. सत्रात महिला सुरक्षेचे महत्त्व व निर्भया पथक या विषयावर माननीय मीनाक्षी माळी यांनी विद्यार्थ्यांना माहिती दिली. रस्ते सुरक्षा नियमांविषयी मार्गदर्शन करताना माननीय सुनील गिड्डे यांनी आवश्यक नियम व योग्य पद्धती सांगितल्या. माननीय दीपक भांडवलकर यांनी शालेय शिस्त व संस्कार या विषयावर मार्गदर्शन केले. त्यानंतर विद्यार्थ्यांना उपलब्ध करिअरच्या विविध पर्यायावर माननीय प्रणील गिल्डा यांनी विचार मांडले व विद्यार्थ्यांना ध्येय निश्चित करून पुढे जाण्यासाठी प्रेरित केले. याशिवाय सायबर सुरक्षा या अत्यंत महत्त्वाच्या विषयावरही चर्चा झाली व डिजिटल दुनियेतील धोक्यांपासून स्वतःचे संरक्षण कसे करावे याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाला सूरज फाउंडेशन संस्थेच्या संचालिका व प्राचार्या सौ संगीता पगनीस यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन विद्या मोहिते व किरण लवटे यांनी केले. तसेच यावेळी उपप्राचार्य श्री प्रशांत चव्हाण, विभाग प्रमुख रघुनाथ सातपुते, राजेंद्र पाचोरे, प्रदीप पाटील यांनी उपस्थिती दर्शवून कार्यक्रमास पाठिंबा दर्शविला. शाळेतील विविध इयत्तातील शिक्षक व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या सत्रामुळे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक प्रश्नांची जाणीव निर्माण होऊन सुरक्षितता व करिअर संदर्भातील योग्य निर्णय घेण्यासाठी प्रेरणा मिळाली. सामाजिक व करिअर नवकृष्णा व्हॅली स्कूल भविष्यातही विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अशा उपक्रमांचे आयोजन करत राहणार आहे. त्यानंतर आभार प्रदर्शन हे प्राचार्य अधिकराव पवार यांनी केले.